एन सोलापूर कडून महात्मा गांधी संग्रहालय सोलापूरसाठी सी एस आर अंतर्गत रुपये दोन पॉईंट एकोणऐंशी कोटीचा निधी प्रदान केला आहे या उपक्रमामुळे संग्रहालयाची सुविधा आणि अभ्यांगताचा अनुभव दोन्ही अधिक समृद्ध होतील असा विश्वास व्यक्त केला आहे कॉर्पोरेट सामाजिक जबाबदारी अंतर्गत एनटीपीसी सोलापूर यांनी सोलापूर महानगरपालिकेच्या अखत्यारीतील महात्मा गांधी प्राणी संग्रहालयासाठी दोन कोटी एकोणऐंशी लाखांचा निधी सुपूर्द केला हा निधी काळवीट अधिवास व निवासस्थान बिबट्या क्राल परिसर सिंह क्राल परिसर तसेच मोरांचे अधिवास व निवासस्थान उभारणीसाठी वापरण्यात येणार आहे या उपक्रमामुळे प्राणी संग्रहालयाची सुविधा आणि अभ्यागतांचा अनुभव दोन्ही अधिक समृद्ध होतील कार्यक्रमाची सुरुवात डॉ सतीश चौगुले पशुवैद्यकीय सर्जन यांच्या स्वागतपर भाषणाने झाली त्यांनी प्राणी संग्रहालयाची पार्श्वभूमी सांगितली आणि आयुक्त डॉ सेचिरोंबा से यांच्या नेतृत्वाखाली हा महत्वाकांक्षी सीएसआर उपक्रम प्रत्यक्षात आला याबद्दल आभार मानले कार्यक्रमात एनटीपीसी सोलापूरचे कार्यकारी संचालक बी जे सी शास्त्री एच आर विभाग प्रमुख मनोरंजन सारंगी पर्यावरण विभाग प्रमुख रफीक उल इस्लाम डीजीएम डीजीएमएचआर कविता गोयल अमित सिंग अर्चना पाठक गुरुदत्त शर्मा आणि इतर कर्मचारी उपस्थित होते सोलापूर महानगरपालिकेच्या वतीने आयुक्त डॉक्टर सचिन अंबा उपायुक्त किरण कुमार मोरे सहाय्यक आयुक्त गिरीश पंडित उपा अभियंता किशोर सातपुते व प्राणी संग्रहालयातील सर्व कर्मचारी उपस्थित होते आयुक्त डॉ सचिन अंबासे यांनी एनटीपीसी सोलापूरचे कार्यकारी संचालक शास्त्री यांचे पुष्पगुच्छ देऊन औपचारिक स्वागत केले आपल्या भाषणात त्यांनी एनटीपीसी सोलापूरच्या सहकार्याबद्दल कृतज्ञता व्यक्त केली आणि असे सीएसआर उपक्रम भविष्यातही सातत्याने व्हावेत असे सांगितले त्यांनी स्पष्ट केले की दोन कोटी एकोणऐंशी लाखांचा निधी प्राणी संग्रहालयातील विविध प्राण्यांचा अधिवास आणि सुविधा उभारण्यासाठी वापरण्यात येणार आहे तसेच एनटीपीसी यांच्या मार्फत संग्रहालय परिसर व सोलापूर शहरामध्ये मोठ्या प्रमाणात वृक्ष लागवड करण्याबद्दल विचार मांडले यानंतर बीजेसी शास्त्री यांनी आपल्या प्रमुख भाषणात एनटीपीसी सोलापूरकडून सोलापूर शहराच्या पर्यावरणीय आणि नागरी विकासासाठी कटिबद्ध असल्याचे सांगितले महात्मा गांधी प्राणी संग्रहालय हे शैक्षणिक आणि पर्यटन दृष्टीने एक समृद्ध ठिकाण बनू शकते असेही त्यांनी नमूद केले एचआर विभाग प्रमुख मनोरंजन सारंगी व पर्यावरण विभाग प्रमुख रफिक उल इस्लाम यांनी देखील आपले मनोगत व्यक्त करताना एनटीपीसीच्या दीर्घकालीन शाश्वत विकास आणि समाजाभिमुख सीएसआर दृष्टिकोनावर प्रकाश टाकला कार्यक्रमाच्या शेवटी शास्त्री डॉक्टर उंबा सारंगी आणि इस्लाम यांच्या हस्ते आंब्याच्या रोपांच्या झाडांची लागवड वृक्षारोपण करण्यात आले जी पर्यावरण संवर्धनाचा प्रतिकात्मक संदेश देणारी कृती ठरली कार्यक्रमाचा समारोप डॉ सतीश चौगुले यांच्या आभार प्रदर्शनाने झाला त्यांनी एनटीपीसी आणि सोलापूर महानगरपालिकेच्या सर्व मान्यवरांचे तसेच अमित सिंग अर्चन पाठक आणि सर्व कर्मचाऱ्यांचे कार्यक्रम आयोजनासाठी मदतीबद्दल विशेष उल्लेख करून आभार मानले हा उपक्रम एनटीपीसी सोलापूर आणि सोलापूर महानगरपालिका यांच्यातील सहकार्याचे एक नवीन पर्व ठरले असून महात्मा गांधी प्राणी संग्रहालय भविष्यात सोलापूरकरांसाठी एक शैक्षणिक पर्यावरणीय आणि पर्यटनाचे आधुनिक केंद्र ठरणार आहे